मी खरं तर आपला बहुमोल वेळ देऊन या संपूर्ण सन्मान सोहळ्याला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी उपस्थित राहणं आणि या कार्यक्रमाची उंची वाढणं, कारण या जिल्ह्यातल्या अनेक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांना सदिच्छा देणं आणि या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रयत्नशील राहणं, यासाठी आदरणीय पाटीलसाहेब उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आजच्या या सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं सदिच्छा द्याव्यात आणि आपला सिंधुदुर्गच्या प्रवासालाही आपण सदिच्छा द्याव्यात.
आपला सिंधुदुर्ग डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्मवरून काम करणारा हा न्यूज चॅनल याच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त जमलेल्या या उपस्थित सर्व मंडळी आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर, खरं तर मगाशी राहुलेंनी सांगितल्याप्रमाणे की हा चॅनल इतका चांगलं काम करतो आहे, इतका लोकांपर्यंत पोहोचतो आहे, चांगली गोष्ट आहे. आजकाल ज्यांच्या आपण आता मगाशी पुतळ्याला हार घातला ते दर्पणकार रामेश्वर जांभेकर यांच्या पत्रकाचं नावच होतं दर्पण होतं. दर्पण म्हणजे पत्रकारांनी समाजाला, प्रशासनाला, सरकारला आरसा दाखवावा अशा उद्देशाने हे काम केलं गेलं पाहिजे आणि ते काम सिंधुदुर्ग करतो आहे, आपला सिंधुदुर्ग करतो आहे असं मला नक्की सांगता येईल. याच्यामध्ये पत्रकारांचा रोल आजकाल खूप चांगल्या ह्याने वाढला आहे, इन्व्हॉल्वमेंट वाढली आहे. आजकाल ज्या हात ज्या हाती मोबाईल ज्याच्या ज्याकडे आहे तो आता सगळे पत्रकार झाले आहेत आजकाल, अशी परिस्थिती आज आहे. पण आपण काय दाखवतो आहे, काय दाखवायला पाहिजे, संयमाने काय सांगितलं पाहिजे, आपल्या दाखवण्याने किंवा आपल्या एखाद्या बातमीने समाजावरती काय परिणाम होईल याचा विचार करून जर बातमीपत्र दाखवलं गेलं, याचा अर्थ असा नाही की तुम्ही दाख बातम्या दाखवू नयेत, दाखवण्या गोष्टी दाखवणं आवश्यकच आहे, पण त्यालाही त्या संयम. पण आजकाल काय झालं की आपल्याकडे मी पहिला ब्रेकिंग न्यूज या अनुषंगाने आपण काही दाखवतोय टी व्हीवरती, हा जर टाळलं गेलं, बातमी देणं आवश्यकच आहे, माहिती देणं आवश्यक आहे, लोकांपर्यंत घेणी जाणं आवश्यकच आहे, पण तो संयमाने जर बातमी दाखवली आली, माहिती तर दिली गेली. आणि बऱ्याच वेळेला एकाच एकांगी बातम्या दिल्या जातात, त्या टाळून दोन्ही बाजूचे विचार करून, कारण तुम्ही पत्रकार म्हणून काम करत असताना हा विचार केला गेला पाहिजे की आपलं काम बॅलन्स दाखवायचं आहे, जे प्रत्यक्षात जे आहे ते दाखवायचं, बरोबर मागच्या बात बातमीमागे काय घडलं याचा पण अभ्यास करायला पाहिजे आपला, किंवा हे पण सर्च केला गेला पाहिजे. आणि असं करून जर बातम्या आपण देत असू तर मला वाटतं की ते खूप चांगल्या पद्धतीनं लोकांना अपील होतं, लोकांना बॅलन्स कळतो काय आहे काय नाही, बातमी मागचं माहिती कळते आणि मग त्याची रिॲक्शन जी फार मोठ्या प्रमाणात येत नाहीत. मला वाटतं आपलं सिंधुदुर्गचं काम हे असंच त्या पद्धतीने चालू आहे. त्यामुळे चार वर्ष झाली त्यांना, आता त्यांचं काम इतकं चांगलं सुरू आहे. याचबरोबरीने जसं त्यांनी सामाजिक क्षेत्रात पण काम करतायत, आता जे पुरस्कार दिले गेले त्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लोकांना गौरवलं, हेही आवश्यक आहे, कारण लोकांपर्यंत ही माणसांची पण माहिती गेली गेली पाहिजे. वेगळं काय चालू आहे आपल्या क्षेत्रामध्ये, समाजामध्ये वेगळं काय सुरू आहे का, ते जर गेलं तर मग त्या पद्धतीनं आपल्याला विकासाला ती चालना मिळते. त्यामुळं हेही काम चांगल्या पद्धतीनं आपण करता आहात, ह्याचा पण आपल्याला काम आपल्याला म्हणजे अभिनंदन करायला पाहिजे आपलं पण. आणि हे आपलं काम असं चालू राहू द्या. बॅलन्स ठेवून जर आपण काम केलं तर मला वाटतं की आपण आपला जो प्रेक्षक वर्ग आहे किंवा जो वाचक वर्ग आहे तो अजून वाढेल. जसं मगाशी राहुलने सांगितलं की आपला हा तळ कोकणचाच फक्त भाग न राहता आपला प- कार्यक्षेत्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हावं, पूर्ण भारतभर आपला चॅनलचं नाव जावं आणि यापुढे असंच आपण चांगलं काम करावं अशी अपेक्षा करतो. मला इथं बोलवलं, बोलण्याचा संधी दिली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg डिजिटल news चॅनेल. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.